दिनानिमित्त मी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना कोटी कोटी वंदन करतो. आज विकास म्हात्रे यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि अनेक विकास कामं विकास म्हात्रे यांच्या नावातच विकास आहे आणि म्हणजे त्याच्या पॅनलचा विकास झकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता आपण नारळ फोडलेला आहे, आणखी काही कामं आपल्या पॅनलमध्ये आहेत. मी आपल्याला शब्द देतो, नगर विकास विभागाच्या माध्यमातून जेवढा निधी लागेल तो आपल्या पॅनलसाठी, या विभागाच्या विकासासाठी एकनाथ शिंदे दिल्याशिवाय राहणार नाही. मगाशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्पोर्ट्स स्टेडियम, इंडोर स्टेडियमचं भूमिपूजन केलं. एम I D C कडून एकशे ऐंशी कोटी घेतले. मी उदय सामंत यांना सांगितलंय, तुम्ही आता इकडे दिलेत ना, आमच्या विकासाला पण पाहिजे. आणि आपल्या भागामध्ये जे जे काही विकास प्रकल्प राबवायचे आहेत ते राबवण्यासाठी तुम्ही प्रस्ताव तयार करा. तुम्ही या ठिकाणी ज्या ज्या माध्यमातून आपल्याला या विकासासाठी पैसे देता येतील ते देण्याचं काम मी स्वतः करेन. हा शब्द पुन्हा एकदा मी आपल्याला देतो, कारण मी एकदा शब्द दिला की शब्द पाळतो, आपल्याला माहीत आहे, बरोबर ना? बाळासाहेब सांगतात, सांगायचे, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघारी नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, अगर मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. म्हणजे समजून घ्या, मी जे बोलतो ते करतो. आणि विकास म्हात्रे एक धडाडीचा कार्यकर्ता आहे. विकास म्हात्रे, विकास एक शेर है. ये शेर डरने वाला नहीं, लड़ने वाला है. और लड़के और लड़के जीतने वाला है, जीतने वाला.
इथं विकास म्हात्रे, इथं एक मिनिट, विकास म्हात्रे, कविताताई म्हात्रे, बाळा म्हात्रे, संदेश पाटील, रसिका पाटील, कविता म्हात्रे. डबल दिलं नाव इथं. अच्छा, दोन आहे. टीम मोठी आहे आणि या सगळ्या टीमला आपल्याला जिंकवायचंय ना. आता एवढे लोक एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही थांबलात, आता एवढे लोक जर मैदानात उतरले तर काय होईल समोरच्यांची गत, काय राहील पत? आणि विकास म्हात्रे, मी आपल्याला सांगतो, या गर्दीवरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा विजय पक्का आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. लाडक्या बहिणी बघा किती आहेत. माझ्या लाडक्या बहिणी, मी आपल्याला सांगू इच्छितो, हा लाडका भाऊ आपल्याकडे शब्द मागायला आलाय. माझ्या भावांकडे, लाडक्या भावांकडे पण, की लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली. का केली? हे सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींना कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे म्हणून. मी पूर्वीचे दिवस पाहिलेत, गरिबीचे दिवस पाहिलेत, माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे. आणि जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, माझ्या लाडक्या बहीण सगळ्यांसाठी, माता भगिनींसाठी काही ना काही करायचं, आणि त्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी काही म्हटलं तरी सुद्धा, कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा तुमच्या लाडक्या भावाचा शब्द आहे. शब्दाला जागणारा हा माणूस आहे. आणि म्हणून विकास म्हात्रे यांचं कौतुक करावं तेवढं थोडा. एक धडाडीचा जेव्हा एकदा निर्णय घेतला घेतला त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही.
कारण विकास म्हात्रे, तुमचा पूर्ण परिवार, ही सगळी टीम, या सगळ्यांच्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. आणि तुम्हाला माहित आहे, आपले खासदार डॉक्टर आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, पण मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन बरोबर करतो, करतो ना बरोबर. आणि काही लोकांना अजून पोटदुखी आहे, भले मुख्यमंत्री झालो तरी त्यांना पोटदुखी, आता उपमुख्यमंत्री आहेत तरी पोटदुखी. त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढला मोफत पोटदुखी जाण्यासाठी, तरी पोटदुखी जात नाही. आता तुम्हीच जमाल घोटा द्या. आता आपण सांगतात काय उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य आहे, मुख्यमंत्री पद होतं तेव्हाही घटनाबाह्य. अरे काय तुम्ही या झालेल्या निवडणुकीमध्ये घरात बसून राहिलात, बाहेर आलाच नाही. आम्हाला पत्रकार विचारतात महाविकास आघाडी आहे कुठं? बोले महाविकास आघाडी घरी बसली आहे. तिथं मुंबईमध्ये मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिला पकडून ठेवलंय आणि म्हणून सगळ्यांना वाऱ्यावर सोडलं. आता त्यांना लोक या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला वाऱ्यावर सोडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून बाळा म्हात्रे पण आहे, आपलं वामन म्हात्रे पण योद्धा होता, लढत होता. आणि बाळा म्हात्रे त्याचा वामन म्हात्रेचा खरा आशीर्वाद बाळा म्हात्रेलाच आहे. आणि तुझ्या माग वामन म्हात्रे पण म्हणायचा की मी जिकडे जातो तिकडे सत्ता येते, आणि खरं व्हायचं त्याचं. आता बाळा म्हात्रे त्याचा भाऊ आपल्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही समजून जा. आणि विकास म्हात्रे आहे, विकास म्हात्रे याला मी यासाठी शाबासकी देतो की जे बोलतो ते करतो, जे अशीच लोक मला आवडतात. जो बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की येणाऱ्या एवढ्या सगळ्या गर्दीवरून मला विश्वास झालेला आहे की इथं विकास म्हात्रे यांच्याबरोबर सोबत जेवढे लोक उभे राहतील या सगळ्यांना तुम्ही विजयी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
कारण ही जी काही लाडके बहीण लाडके भाऊ आलेत, ही जबरदस्ती करून गर्दी आलेली नाही. ही प्रेमापोटी विकास म्हात्रे यांच्या प्रेमापोटी आलेले सगळे लोक आहेत. आणि म्हणून तुमच्या पाठीशी, तुम्ही विकास म्हात्रेच्या पाठीशी, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे आहे. आणि त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. काम करा, काम करो ऐसा की निशान बन जाए, और असं काम करा की एक मिसाल बन जाए. म्हणजे असं कोणी काम केलं नाही तसं तुम्ही काम करा. आणि तुमच्या मागे हा एकनाथ शिंदे पूर्ण ताकदीने उभा आहे, हे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगू इच्छितो. इथं माझ्याकडे निवेदन आलंय की पॅनल बावीस मध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट आपल्याला पाहिजे. ज्या इमारती आहेत त्या धोकादायक आहेत, जुन्या आहेत, अनधिकृत आहेत, त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार कायम दूर झाली पाहिजे. तुमच्या एकनाथ शिंदेनेच क्लस्टरला जन्म घातलेला आहे. ठाण्यामध्ये क्लस्टरचं काम सुरू झालेलं आहे. तुझ्या इथं यू आर पी झाला आहे, बरोबर, दत्तनगरला. आणि पॅनल बावीस मध्ये देखील क्लस्टर होणार, लोकांना चांगली घरं मिळणार, लोकांना हक्काची घरं मिळणार, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. विकास म्हात्रे आणि त्यांची सर्व टीम याचं मनापासून मी अभिनंदन करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा एकनाथ शिंदे पुन्हा येईल तुम्हाला भेटायला, पण मला विश्वास आहे की आजच्या ह्या गर्दीवरून सगळ्यांना पुढची गणितं सगळी समजली असतील. आणि म्हणून आज तुम्हाला एवढंच मी सांगतो, येणारी निवडणूक ही आपल्याला विकासाच्या अजेंडावर जिंकायची आहे. विकास नावातच त्याचा विकास आहे, मी मगाशी सांगितलं. विकास हाच आपला अजेंडा आहे. सर्वसामान्यांना न्याय देणे हा आपला अजेंडा आहे. आणि म्हणून हा सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा एकनाथ शिंदे तुमच्याकडे आलेला आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे हा विकासाला चालना देणारा, त्यावेळेस जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही दिलाय, आज मी उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कामाला प्राधान्य देणं हे माझं काम आहे. आणि त्यामुळे या भागातले तुम्हाला रस्ते चांगले पाहिजेत, तुम्हाला रस्ते चांगले पाहिजेत, पिण्याचं पाणी पाहिजे, ड्रेनेज सिस्टीम पाहिजे, उद्यान गार्डन पाहिजे, मुलांना खेळाचं मैदान पाहिजे, क्लस्टर योजना पाहिजे, हक्काची घरं पाहिजे. मग कोण देणार?
शिवसेना एकच पर्याय, धनुष्यबाण एकच पर्याय. शिवसेनेला मत म्हणजे धनुष्यबाणाला मत आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत. हे समीकरण आपलं आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. मनापासून विकास म्हात्रे आणि या सर्वांना, विकास म्हात्रे, कविता म्हात्रे, बाळा म्हात्रे, संदेश पाटील, रसिका पाटील, कविता म्हात्रे या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून यांना शुभेच्छा देऊन टाकू विजयाच्या. एवढे लोक तुमची ताकद बघितली तर मला व- एकदम एक्स्ट्रा एनर्जी आलेली आहे आणि त्यामुळे तुमच्या भरोशावर मी यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. मनापासून लाडक्या बहिणींचे, लाडक्या भावांचे आभार. जय हिंद, जय.